काल मसव शहरामध्ये मसोड शहराचे स्वतःला आपण राजा आहोत असं मानणारे दोन राजांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदमध्ये या मान खटाव तालुक्याचे भाग्यविदाते आणि महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व हो पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर ते बेछूट आरोप केले त्याविषयी त्या संदर्भात मला आज आपणाशी बोलायचं होतं खरं तर आज नगरपरिषदेची सार्वत्रिक निवड निवडणूक दोन हजार पंचवीसची सुरू झालेली आहे दोन डिसेंबरला इलेक्शन होते त्या अनुषंगाने परवा एक आमचा प्रचाराचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये भाऊनी जे का बऱ्याच दोन हजार अठरापासून मंत्रालयामध्ये एक केस जा चालू होती एक प्रकरण चालू होतं ते म्हणजे मसवड शहरातील गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनीवरती या बोगस राजांचे बोगस नावं असलेले उतार्यावरून या राजांची नावं काढण्याच्या संदर्भातला निकाल राज्याचे महसूलमंत्री सन्माननीय बावन कुळेसाहेब यांनी दिला आणि त्या निकालाचा निकाल झालेला निकाल जाहीर आमचे नेते सन्माननीय जयकुमार गोरेभाऊ यांनी केला आणि तो निकाल जाहीर केल्याच्या नंतर या राजांना पोटशूळ उठला की ते हा निकाल बोगस आहे की बोगस आहे इलेक्शनच्या तोंडावर केलेला आहे हा स्टंट आहे असे त्यांनी काही स्टेटमेंट दिली त्या संदर्भात आज खरंतर मला बोलायचं होतं म्हणून आपण सर्वांना बोलवलं काय सांगाल की कालच्या पत्रकार परिषदेमध्ये राजकुटुंबियांनी हो प्रचार प्रचारसभेमध्ये जेवढे आरोप केलेले होते जमिनीच्या असुद्यात किंवा इतर काही गोष्टींची त्याचं पूर्णपणे त्यांनी खंडन केलेलं आहे आता ते त्यांचं म्हणणं असं आहे की हा निकाल बोगच आहे आणि फक्त राजकारण किंवा इलेक्शन समोर ठेवून लोकांची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे असं त्यांचं मत होतं तर तसं असेल तर त्यांनी कोर्टात जाण्याची तयारी कशासाठी दाखवली कोर्टात जाऊ नका ना म्हणताना जर निकाल वगैरे जर चुकीच्या पद्धतीने दे लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालू आहे असं तुम्ही म्हणताय आणि त्याच्यावर जर तुमचा विश्वास आहे तर तुम्ही कोर्टात कशाला जाता नामदार जयकुमार काय काय दिलं हे देखील त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले आता खर तर ते लोक आमच्यावर ते आरोप करतात की आम्ही दडपशाही करतो आहे हुकुमशाही करतोय ठोकशाही आहे आमची खऱ्या अर्थानं ठोकशाही दडपशाही गुंडगिरी जर ह्या मसोड शहरामध्ये कुणी केली तर ह्या मसोडच्या राजाने गेली कारण गेली एकोणीसशे सत्तावन्न साली एक निकाल झाला होता त्या निकालाच्या अनुषंगाने यांची जा जमिनीवरती नावं राहायला नाहीच पाहिजे होती तरीसुद्धा यांनी सत्ता यांच्याकडे जे चाळीस वर्षांनी सत्ता टिकवून ठेवली ते ल, hmm. ल, अपले, अपले था था ते ह्याच हे नाहीत की ह्या लोकांना कसं नडवता येईल या लोकांना कसं नागवता येईल या लोकांना कसा त्रास देऊन आपल्या आपल्याच हातात सत्ता राहील आणि ह्या जमिनीवरती आपलेच नावं कसे राहतील हे यांनी बघितलं आपले मसवड शहरातील लोक थोडे त्या काळजी थोडे त्यांना तितकी कायद्याची जाण नसेल किंवा तितका त्यांना समज नसेल किंवा समज असला तरी राजांवरती राजे म्हणून जे लोकांनी प्रेम केलं म्हणजे काही जर असेल तर राजांकडे जायचं जा राजांचा सल्ला घ्यायचा आणि राजांच्या सल्ल्यानंच जा चालायचं आणि राजे म्हणतील तसं पान सुपारी आणि तंबाखूच्या याच्यावरती राजकारण चाळीस वर्षांनी केलं लोकांना अगदी देशोधडीला लावण्याचं काम जर या मसोड शहरातल्या कोणी केलं असेल तर ह्या राजांनी केलं मसोड शहरातल्या कित्येक शेतकऱ्यांना चार हजार एकर जमिनीवरती यांची नावं आहेत आणि त्याच्यावरती उतारे असणारे किमान या मसोड शहरातले तीस टक्के पस्तीस टक्के कुटुंब आहेत या लोकांना ना कुठल्या बँकेचं कर्ज मिळत ना होम लोन मिळत ना हे घर बांधू शकत ना स्वच्छालय बांधू शकत ना यांना कुठली सोसायटी मिळत ही परिस्थिती मसवड शहरातील लोकांवर जर कुणी आणली असेल तर ह्या राजाने आणलेली आहे आणि तीच परिस्थिती बदलण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ह्या मानखाटाव तालुक्याचे जे भाग्यविदत आहेत देव म्हणून लाभले आपल्याला ते जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून आणि कायद्याला धरून हा निकाल काल, काल आलेला आहे आणि त्याची प्रत माझ्याकडे मी तुम्हाला सगळ्यांना पत्रकारांना पाठवू शकतो ते तुम्ही बघू शकता ते तुम्ही व्हायरल करू शकता आणि जर हा आदेश जर चुकीचा असेल हा हा आदेश जो झालेला आहे तो जर चुकीचा असेल तर मी परत एकदा सांगेन की राजे तुम्ही कुठल्याही कोर्टात जाण्याच्या भानगडीत पडू नका जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे मान्यकरांविषयी सोडून द्या राजकीय जातं जाता कोर्टात असं मला त्यांना एक सांगायचं कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आणखी एक महत्व मसवड नगर परिषदेच्या इतिहासात दोन हजार अकराला ला जयकुमार बोरे आमदार असताना त्यांच्या माध्यमातून मसवड शहरामध्ये सत्ता परिवर्तन झालं आणि तुम्ही जे चाळीस वर्ष आणि दुसरे पंधरा वर्ष ज्यांनी सत्ता भोगली त्यानंतर दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा ही सत्ता राहिली म्हसोड शहरातील लोक लोकांनी बघितलेलं लो, आहे विकासाचा झंझावत बघितलेला आहे म्हसवड शहरातील लोकांनी महाराष्ट्रातील सर्वात सुंदर गार्डन बघितलेलं आहे mm. महाराष्ट्रातील सर्वात चांगली स्मशानभूमी बघितलेली आहे जो रथ जो सिद्धनाथाचा रथ जो आपला कालभैरव आपलं कुलदैवत आहे आपलं म्हसवाड शहराचं ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवताचा रथ आपण ज्या वड्यातून ज्या नाल्यातून ज्या घाण पाण्यातून वाहून नेत होतो वडून नेत होतो लोकांचे कमरे इतक्या पाण्यातून त्या चिखलातून आपण रथ वडत होतो तिथं परिस्थिती आज तुम्ही बघता येतो रथमार्ग भावनी केला आणि तो अगदी डांबरी आणि सुसज्ज लाईट असलेला अगदी व्यवस्थित रथमार्गाला कोणतीही अडचणी येऊ नये अशा पद्धतीचा तो मार्ग केला कितीतरी विकासकामं जर सांगत बसलो तर तो फक्त त्या पाच वर्षात झालेली कामं जर सांगायची का म्हटलं तर मला एक तास लागेल तुम्हाला युड, एवढ एवढी झाली झालीत मसवड शहरापासून पाचशे मीटरवरती असणाऱ्या वाडीवस्तीलासुद्धा रस्ते नव्हते ला। या ठिकाणी मुसवड शहरात ते पाचशे मीटरवरती असणारा आमचा लांबाचा मळा वड्याला जर पाणी आलं तर पाच किलोमीटर फिरून जावं लागत होतं अशी परिस्थिती होती आज तुम्ही बघा त्या वड्यावरती पूल आणि दांबरीकरण तिथं झालेलं आहे आणि लांब मळ्यात लोकांच्या तिथं तिथं जाऊन मला वाटतं की लोकांच्या तुम्ही भावना जाणून घ्या की काय फरक पडलेला आहे त्या पाच वर्षात आणि त्यानंतर या लोकांनी दिशाभूल केली या लोकांनी फक्त ते कोपरासाहेब आणि बैठका आणि आज तेच परत लोक इथे येऊन पत्रकार परिषदान सभान हे चालू केलेलं आहे अक्षरशः दोन हजार सोळानंतर या गावाचं जर वाटोळ झालं असेल दहा वर्ष जर गाव पाठीमागे नेलं असेल तरी त्याच्या पाठीमागे सगळ्यात मोठे जर कोण असतील तर हे म्हसोडचे राज आहेत कारण त्यांना म्हसोड शहराचा होत असलेला विकास बघवणार नाही बघवत नाही आणि ते दुसरं कोणी तरी करतं आहे हे त्यांना चालत नाही म्हणून फक्त यांचं हे कारस्थान कटकारस्थान कारस्थान चालू आहे की जेणेकरून चांगल्या माणसांची सत्ता सर्वसामान्य माणसं सत्तेवर बसूच कशी सगतात ती यांची जी भावना आहे ह्या भावनेतून हे का उतरलेले आहेत हे जे पेटलेले आहेत सर्वसा आत्ता सर्वसामान्य माणसाची लायकी काय असं तुम्ही समजता सर्वसामान्य माणूस तुम्ही नगराध्यक्ष नगरसेवक होऊ शकत नाही ही तुमची भावना आहे म्हणून तुम्ही आज जिद्दीला पेटला आहे आणि आज सांगता की हे एवढे पैसे खर्च करून तेवढे पैसे खर्च करू पैशाच्या जेव्हा राजे सत्ता मिळवता येत नाहीत लोकांमध्ये प्रेम निर्माण करावं लागतं लोकांचं प्रेम मिळवावं लागतं ते तुम्ही गमावलेलं आहे लोकांनी चाळीस वर्ष तुमच्यावर प्रेम केलं जे की तुम्ही आज गमावलेलं आहे असं मला म्हणायचं माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार hmm. यांनी काही मुद्दे उपस्थित केले होते की विजयसिंह मोहिते पाटील सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना आणि राज्याचे उपमुख्यमंत्री असताना नदीवरचा पूल गार्डन ह्या झालेला आहेत हे श्रेय आमचं असताना विनाकारण फुकटचं <laughs> श्रेय तुम्ही घेण्याचा का प्रयत्न करताय असा एक प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे <laughs> खासदार साहेबांना खरं तर विचारावं तुम्ही नक्की कुठे आहे नक्की तुम्ही कुठं हे अगोदर ठरवा तुम्ही इथं आल्यावर एक बोलतात खाली गेल्यावर एक बोलतात आणि दिय। पूल झाला किंवा गार्डन झाली मसवण नदीवरचा पूल मी अमान्य करणार नाही ते आमच्या काळातलं काम नाही ते म्हणले ठीक आहे ते काय आमच्या काळातलं काम नाही जे आमचं काम आहे त्याचं आम्ही बोलू गार्डनचं काम आमचे नेते जयकुमार गोरे भाऊ यांच्याच माध्यमातून झालेलं आहे आणि आम्ही त्याचे सगळे पुरावे दाखवू शकतो तुम्ही केले आहे त्याचे पुरावे तुम्ही दाखवा त्यातच मिळव दस्त करून दिलाय ते पण बोगोटा दोन मध्येच राहिला बावन्न लाख रुपये देऊन सुद्धा तो मालक नाही भोगोटा दोन मध्ये शेतकऱ्याला फसवलं कोणी शेतकऱ्याला फसवलं कोणी शेतकऱ्याला तुम्ही फसवलं त्या आता या प्रत्येकाची जपरस्थिती आहे पन्नास लाख साठ लाख रुपये द्यायची आणि तुम्ही काय करता प्रत्येक इलेक्शन आलं का तुम्ही आमची जमीन खाता तुम्ही आमच्या जीवावर जगता तुम्ही आमच्यामुळे आहे अरे तुमच्यामुळे काय तुमचा संबंधच काय मुळात तुम्ही हायच कुठले ते अगोदर सांगा राजे तुम्ही राजच आहात का तुमचं गाव कुठलं तुमचा संबंध काय हे अगोदर सांगा राजे त्या महाराष्ट्राच्या माजी जानकर यांनी सुद्धा विकास बाबत बोलताना सांगितलं की कुठलाही आमदार खासदार आपल्या घरचा आणून देत नाही शासनाच्या आपल्या जनतेच्या टॅक्समधून हे विकास कामं केली जातात त्यामुळे हे विकास कामाचं श्रेय इतरांनी जानकर साहेबांवरती मला काय बोलायचं नाही परंतु जानकर साहेब आपण पण मंत्री होता तालुक्यातून तालुक्यातून तुम्ही गेलेला तुम्ही तुम पाच वर्षात काय केलं तेवढं सांगा त्यांच्यावरती काही जास्त आपल्याला बोलायचं